नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे झटपट असा कैरीचा गावरान पद्धतीने ठेचा. हे बघा तुम्ही, खूप छान दिसत आहे आणि टेस्टला पण खूप छान लागतो. भाकरीसोबत पोळीसोबत खायला खूप छान लागतो. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. रेसिपीसाठी लागणारे साहित्य, मी एक कच्ची कैरी घेतली, बघू शकता तुम्ही, छान स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि साल काढून खिसणीच्या सहाय्याने खिसून घ्यायचं आहे. शेंगदाणे घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या मी एकाचे दोन करून घेणार आहेत, कारण की आपण तव्यावर जेव्हा भाजू तेव्हा त्या फुटणार नाही. आता मी गॅसवरती तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. हा लोखंडाचा तवा आहे. आता ह्याच्यावरती मी मिरच्या टाकल्या. थोडंसं तेल टाकून मिरच्या आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजल्यानंतर ठेच्याची टेस्ट खूप छान लागते. मिरच्या आपल्या छान भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता नंतर यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण आता आपले छान खरपूस भाजून झालेले आहे. आता हे पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि आपल्याला हे छान मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती सुद्धा वाटून घेऊ शकता. हे बघा, असं आपण जाडसर काढला. आता आपण यामध्ये जी किसलेली कैरी होती ती टाकणार आहोत आणि परत एकदा आता मिक्सरमधून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या अवेलेबल असतात, तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा ठेचा करून खाऊ शकता. टेस्ट खूप आपल्या नॉर्मल ठेच्यापेक्षा याची टेस्ट खूप छान लागते, आंबट तिखट. बघा तुम्ही, दिसायला पण खूप छान दिसत आहे.